महाराष्ट्रात असे म्हटले जाते की जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर आणि जेव्हा नव्हत्या गंगा गोदा तेव्हा होती चंद्रभागा. तर या व्लॉगमध्ये आपण चंद्रभागा नदीचे दर्शन घेणार आहोत आणि ह्या नदीविषयी जाणून घेणार आहोत. चंद्रभागा नदी म्हणजेच भीमा नदी. भीमा नदीचे उगमस्थान भीमाशंकर इथे आहे. तर ही भीमा नदी भीमाशंकरहून वाहत वाहत पंढरपुराकडे येते आणि पुढे कर्नाटकात जाऊन कृष्णा नदीला मिळते. पंढरपूर गावाला तिने वळसा घातला आहे आणि त्याचा आकार चंद्रकोरीप्रमाणे दिसतो, म्हणून पंढरपूरमध्ये भीमा नदीला चंद्रभागा म्हणतात. आपल्या संस्कृतीत नदीला माता मानले जाते, तसेच नदीची पूजा पण केली जाते. दैवी स्वरूप प्राप्त असलेल्या या नदीला विविध पापातून मुक्त करणारी माता म्हणूनही ओळखले जाते. भारतात अशा अनेक नद्या आहेत ज्यांना धार्मिक महत्त्व प्राप्त आहे आणि या नद्यांच्या काठावर प्रसिद्ध तीर्थस्थाने आहेत. अशीच एक नदी आणि तीर्थस्थान म्हणजे ही चंद्रभागा नदी. दरवर्षी विविध प्रसंगांमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी नदीचे दर्शन घेण्यासाठी आणि नदीत स्नान करण्यासाठी आवर्जून येतात. भीमा नदी वाहत येताना आपल्यासोबत इंद्रायणी नदी, भामा नदी, नीरा नदी यांना घेऊन पंढरपुरात दाखल होते आणि एकत्रितपणे ती चंद्रभागा म्हणवते. पंढरपूरमध्ये वर्षातून चार वेळा मोठ्या एकादशीला यात्रा भरतात. यामध्ये चैत्री, आषाढी, माघी आणि कार्तिकी यात्रा असते. यापैकी आषाढी एकादशीला भरणाऱ्या यात्रेत दहा ते पंधरा लाख मराठी आणि कानडी भाषिक भक्त सहभागी होत असतात. असे सांगितले जाते की पुंडलिकाच्या काळात विटेवर पूर्वमुखी पांडुरंग आणि समोर नदीच्या पात्रात पश्चिममुखी हरिमूर्ती होती.
हे मंदिर आता वाहून गेले आहे, पण त्याचा मोठा चौथरा शिल्लक आहे. नदी तीरावर पुंडलिकाचे मंदिर आहे. पंढरपुरातील चंद्रभागा नदीने रेल्वे पूल ते विष्णुपद या पाच किलोमीटर अंतरामध्ये तीन वेळा अर्धवर्तुळाकार घेतला आहे. या नदीमध्ये पुंडलिकाचे मंदिर आहे. नदीबद्दल स्कंदपुराणातील अध्यायात सांगितले जाते, चंद्रभागा नावाचे सरोवर महाद्वारात मल्लिकार्जुन मंदिराजवळ होते. संत जनाबाई भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणी गंगा असा दोन्ही नद्यांचा उल्लेख करतात. संतांच्या अभंगातूनही बऱ्याच वेळा भीमा भिवरा काठी देव असल्याचा उल्लेख करण्यात येतो. असे सांगितले जाते की इसवी सन अठराशे पन्नास सालच्या सुमारास चौफाळा भागात मुरलीधराचे मंदिर बांधताना पाया खणताना मोठा वाळूचा पट्टा सापडला. म्हणजे विठ्ठलाच्या पूर्वेस आणि पश्चिमेस दोन्हीकडे जलप्रवाह होते.